खान्देश स्पीड न्यूज, आवाज आम जनतेचा, आवाज आपल्या हक्काचा. शिरपुरातील पिंपळाचा राजा बंधुभावाची अनोखी सजावट. शिरपूर शहरातील पाटीलवाडालगतच्या शिवशक्ती चौकात उभारण्यात आलेल्या शिवशक्ती सांस्कृतिक गणेश मित्रमंडळाच्या पिंपळाचा राजा मंडप सजावटीत यंदा सौहार्दाचा सुंदर संदेश दिसून आला. गणेशोत्सवाच्या सजावटीत मुस्लिम समाजातील तरुणांनी सक्रिय सहभाग घेत मंडळांच्या कार्यकर्त्यांसोबत सजावट पूर्ण केली. धर्माच्या चौकटी पलीकडे गेलेली ही ऐक्याची भावना पाहून परिसरातील नागरिक भारावून गेले. लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सवाला दिलेला सामाजिक एकतेचा ध्यास या उपक्रमातून पुन्हा अधोरेखित झाला. गणेशोत्सव हा सर्वांचा उत्सव आहे, हा संदेश या तरुणांनी आपल्या कृतीतून समाजासमोर ठेवला. माणुसकी हा खरा धर्म आणि ऐक्य हा खरा उत्सव असा संदेश पिंपळाचा राजा शिवशक्ती सांस्कृतिक मंडळाने शिरपूरकरांना घालून दिला.